Navi Mumbai महापालिकेच्या निवडणुकांची चाहूल लागताच सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये थेट संघर्ष उफाळला आहे. भाजपाचे सर्वेसर्वा गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर नाव न घेता थेट हल्ला चढवला असून बाहेरचे लोक शहर लुटत आहेत आणि आम्ही गप्प बसणार नाही अशी गर्जना केली आहे. गेल्या आठवड्यातील सभांमध्ये नाईक यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की नवी Mumbai चे वैरी बाहेरून आले आहेत. पाणी, औषधे, गॅसपासून भूखंडांपर्यंत सगळे लुटले जात आहे. हे थांबवण्याची वेळ आली आहे आणि मीच हे थांबवणार. शिंदे गटाकडून शहरात वाढलेला हस्तक्षेप हेच या टीकेचे केंद्रबिंदू असल्याचे स्पष्ट दिसते.
इथला नवी Mumbai तला कोणी वैरी नाही. Navi Mumbai चे वैरी बाहेरचे आहेत आणि त्या वैऱ्यांना थांबवायचं आहे. गॅस चोरला, पाणी चोरलं, औषधं चोरली. नवी Mumbai तल्या भूखंड स्वतःच्या स्वार्थाकरता बिल्डरांच्या घशात घातले आणि काल परवापर्यंत मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक होत असताना तिथे टेंडर बाहेर निघाले.
शिवसेनेकडून लगेच प्रत्युत्तर देण्यात आले. रमाकांत म्हात्रे यांनी आयुक्तांना भेटून चौकशीची मागणी केली आणि नाईक यांच्या उलट आरोप केले.
महाराष्ट्र शासनाचे वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेबांनी आयुक्तांच्या समोरच त्या ठिकाणी त्यांनी आरोप केलाय का महानगरपालिकेची चोरी म्हणजे आयुक्तांना त्यांनी म्हटलेलं इनडायरेक्टली की तुम्ही चोर आहात म्हणून, प्रशासन प्रमुख म्हणून तुम्ही चोर आहेत. तर ह्या बाबतीत निश्चितच नव्या Mumbai मध्ये जनतेमध्ये असंतोष आहे की पाणी चोरी आणि औषध चोरी हे महत्वाचे दोन विषय आहेत. मी आयुक्तांना या संदर्भात सांगितलं, जर महानगरपालिकेचं खरोखर पाणी आणि औषध चोरीला गेला असेल तर याबाबत आपण एकतर मीडियासमोर खुलासा करावा की तसं कोणतीही चोरी झाली नाही, व त्याचबरोबर नसेल तर या ठिकाणी पोलिसांमध्ये आपण तक्रार दाखल करावी अज्ञात इसमाच्या विरोधात, म्हणजेच पोलीस तपास करून माहिती घेतील का कोणी चोरी केलेली आहे. तर या संदर्भात आम्ही आयुक्तांना 8 दिवसाची मुदत दिली. जर आपण नाही जर या ठिकाणी दखल घेतली, या विषयाची गांभीर्याने नाही घेतली तर आम्ही या ठिकाणी आपल्याला येत्या बुधवारी घेराव घालू अशी आम्ही त्यांना इशारा वजा धमकी दिलेली आहे.
मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे नगरविकास खाते आल्यानंतर नाईक यांचा नवी Mumbai तील दबदबा कमी झाल्याने हा संघर्ष चिघळल्याचे सांगितले जात आहे. नाईक यांनी सिडको आणि मनपामधील अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे थेट आरोप करत म्हटले की लोकांच्या जमिनीचा बाजार मांडला जातोय, हे थांबवले पाहिजे. पाणी टंचाईवरूनही नाईक आणि शिंदे गटावर ताशेरे ओढले आणि पोशीर प्रकल्पातून लवकरच 500 MLD पाणी मिळेल असे सांगत पाणी चोरी करणाऱ्यांना जबाबदार ठरविले.
पोशीर धरणातल्या 500 MLD पाणी बुक करून ठेवलेलं आहे, त्याच्याकरता 500 कोटी रुपये भरण्याची तयारी दाखवली.
म्हणजे नवी Mumbai ची जनता कधी पाण्यासाठी तडफडणार नाही आजवर परंतु काही चोरांनी पाणी चोरलं म्हणून दिवस आले आणि परत ते चोरच बोंबा करतात, ऐकला का? म्हणून त्या चोरांना सांगितलं तुमची चोरगिरी बंद करा पाहिजे.
याशिवाय ठाणे कळवा भागातील 14 गावे नवी Mumbai समाविष्ट करण्याच्या शिंदे सरकारच्या निर्णयावरही नाईक आक्रमक झाले आहेत. या गावांचा नवी Mumbai शी काही संबंध नाही, त्याचा भार नवी मुंबईकरांवर टाकण्याचा कट आहे, हे आम्ही खपवून घेणार नाही, गरज पडली तर आंदोलन करू असा थेट इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शिवसेनेचा युती प्रचार जवळपास अशक्य झाला आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी नाईकांना थेट आव्हान देत म्हटले, त्यांनी आरोप केले तर त्याचे पुरावे द्यावे. आम्ही बरेचसे काही आरोप नवी Mumbai च्या बाबतीत करू शकतो, पण आम्ही ते आरोप केले नाही. पण वेळ येईल तेव्हा Navi Mumbai महापालिकेवर पुन्हा भगवा फडकवू आणि जनतेची सत्ता आणू.
मला नाही वाटतं आमचं नाव घेतलं. त्यांनी जर आमच्यावर पाणी चोरीचा आरोप करत असतील तर त्यांना माहिती, त्यांनी त्याचे पुरावे द्यावे जर कोणी असेल, परंतु त्यांनी पुरावे दिले तर बरं होईल. आता आम्ही बरेचसा काही आरोप करू शकतो या नवी Mumbai च्या बाबतीत, अजून आम्ही आरोप केलेले नाही आहे.
काही राजकारण्यांनी आणि काही नेत्यांनी ही महानगरपालिका स्वतःची जागीरदारी बनवलेली आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत ती जागीरदारी मोडून काढण्याचं काम सर्व या आमच्या या साथीदारांच्या वतीने तुम्हाला करायचंय. याच महानगरपालिकेमध्ये आपला भगवा फडकवायचा.
आता नवी Mumbai तील सत्ता संघर्ष चांगलाच तापला असून आगामी निवडणुकीत हा संघर्ष अधिक तीव्र होणार हे निश्चित आहे. प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.